Oadh. भरभरून दिला मी मोगरा तुझ्या ओंजळीत, भरभरून दिला मी मोगरा तुझ्या ओंजळीत, चाफासुद्धा वेळोवेळी उधळीत गेलो मी तुझ्यावर. रात्री रात्री मालकंस ऐकताना अनुभवली आपण मनात भिनणाऱ्या रातराणीची लयबद्ध आवर्तनं. केवडा सुद्धा घुमला बरं का मनात अगदी त्याच्या मादकतेसह. बकुळ तर कधीच विसावली होती आपल्या पाकळ्या पाकळ्यातून गंधाचं इमान राखत. हे सारं सारं सुखावणारं असलं तरीही मनात मात्र होती तुला सर्वात जास्त आवडणाऱ्या मधुमालतीची ओढ. कित्येक वर्ष कित्येक वर्ष मधुमालतीची तीच सात्विक सुवासिकता तू जपली होतीस तुझ्यात. आज रस्त्यावर चालत असताना एका झाडाला घट्ट लिपटून उभ्या असलेल्या मधुमालतीच्या वेलीची अगदी अचानक भेट झाली आणि जाणवलं, तू सोबत नसलीस तरी मधुमालतीच्या भेटीची ओढ मनात वाढत चाललीये, वाढत चाललीये.